हाय नमस्कार माझ्या लाडक्या भावांनो आणि बहिणींनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Sangha Marathi manus या चॅनेलवरती. आणि तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे की आपण एक नवीन संघाचा ब्लॉग म्हणून आपण त्याच चॅनेलवरती Sangha Marathi manus चॅनेलवरती एक आपण नवीन ब्लॉग चालू केलेले आहेत आणि तुम्हा सगळ्यांचा त्याला इतका चांगला प्रतिसाद आहे, त्याच्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. आणि आता आम्ही चाललेलो आहोत शेतामध्ये आणि हे पाठीमागे बघा, आता आमची शेतामध्ये जाण्याची सगळ्यांची तयारी चालू आहे. मागं आई असले बघा, ते आईचा कसा आहे बघा, तो आहे का?
मायो चला चला
ए चला लोक उशीर झाला, चला लवकर बरोबर. ए ऋतू, चल, निघा जरा बाहेर पटकन.
चला चला. सुया पाणी पोत वाळा मनगटी घे गे माय.
ए मावशी, हे आमचं बाळ बी घेता का इकडे नाही?
बघा
नगे बाबा, लय माझ्यात लेकर झालेत, मला लय वैताग आलाय त्या लेकरावाचा.
हा, इकडे आम्हाला सणायला लागले हो. ते सुया दाबणं दे आम्हाला आणि ह्याला दे न्या तुम्ही तुम्हाला.
मनगटी पिनगटी घेतीच का माय, लेकराचे दात निघते सल्पे.
हे बघा दात बी निघाले, हे बघा बघा, हे बघा दात, हे बघा, हे बघा बघा, हे
खालचे वरचे दोन्हीकडले काढून बसलाय.
हो दात सल्पे निघते बाई, घेतीच का लेकराला मनगट्या वाळ्या बांगड्या घे त्याला, काळ्या बांगड्या घे, पांढऱ्या बांगड्या घे.
बघा, हे बघा बघा दात, हे बघा, हे बघा दात, हे बघा कसं चावाय बघायला लागलाय बघा. तुमच्या पशी दिष्ट म्हणे आहे का?
घे घे बाई.
दिष्ट म्हणे आहे का लेकराला बांधाय?
बघा, कशी आई कलाकार आहे का?
मणी आहे सगळं आहे, ते गळ्यातले पांढरा मणी आहे, काय म्हणते त्याला मला बी येत नाही नाव.
येसुया घे, पोत घे, दाबण घे, वाळ मनगट, कुकाची डबी, टिकल्याची पाकिटी.
काय
घे गे माय.
मध्ये.
चला
एक गारेगार आली, गारेगार आली, गारेगार आली, लाले उन्हाचा वैरी, उन्हाचा वैरी, लाल गार गार चिकी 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 लोणावळा चिकी.
आता असं गारव्याचं काय
चाले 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 चाले. बघा आपल्याला सगळे येते का नाही मित्रांनो?
हो सगळं येतंय त्यांना, सगळं इकलेलं आहे.
बघा हे आमचं कसं आहे, शेतामध्ये मस्त आमच्या तिकडे धरणाचा कार्यक्रम असल्यामुळं कपडे धुवायला तिकडं डिकीमध्ये सगळं सामान असते आमचं. काय नाही, सगळे गाडीची कुपट लावून टाकली घरच्या. त्या गाडीला जरा सुद्धा किंमत राहू दिली नाही त्याच्यामध्ये.
मयो.
कार
अरे मग कसं तरी नाही हवा एवढा मोठा बारदाना. आता जवळ आहे का जायचं?
कसं नाही असं
5 किलोमीटर जायचं म्हणल्यावर एवढा मोठा 2 टप्पा धुणं खायला इतकं मोठं लेकरा बाळाला सगळ्याला एक आणि अर्धी भाकर नेऊन भागताय का तिथं?
हा का, पण ती गाडी कोणत्या लेवलची आहे त्याच्यामध्ये तुम्ही काय आणायला, त्याच्यामध्ये भांडे न्यायला, त्याच्यामध्ये कपडे, हा त्याच्यामध्ये कडबा आणायला, त्याच्यामध्ये गवत आणायला,
आता हाय लेवलची, मग आता कसं करावं? आता तिची लेवलच बघावे का माणसं बघावे? जनावर ढोर आणावंच लागतंय असल्यावर.
त्याच्यामध्ये खत न्यायला, तुम्ही रानात टाकायला, त्याच्यामध्ये फावडे न्यायला, कुराड्या न्यायला, आर्थिक गाडी हवेला चालायची गाडी.
पेरायचं म्हणल्यावर खात पाणी घेऊन जावंच लागत असतंय.
खुशाला मित्रांनो त्या गाडीचा ह्यांनी सगळा असा फालुदा करून टाकला, त्या गाडीला किंमत राहिली नाही एवढ्या VIP गाडीला.
नाही राहू दे, दुसरी घे अजून एखादी.
चला
चला आता आम्ही जायला लागलो शेतामध्ये आणि शेतामध्ये गेल्यानंतर तुम्हाला सगळा तिथला ब्लॉग मी दाखवणार आहे, तर तुम्ही आमच्यासोबत बने रहो. तर मित्रांनो, हे बघा, मी आता जानूला शाळेमधून आणण्यासाठी चाललेलो आहे. या ठिकाणी आमचा ज्युनियर संघ सुद्धा आमच्या सोबत आहे, आमची आई सोबत आहे, पाठीमागं बायको सोबत आहे. आता आम्ही सगळेजण जानूला शाळेमधून आणण्यासाठी चाललेलो आहोत आणि तिथून तिला शाळेतून आणून आम्हाला जायचे शेतामध्ये. शेतामध्ये जाऊन आज आम्हाला खुरपायचे, मस्त तिकडे धुणे भांडी करायचे, सगळं करायचे घरच्यांना.
रानातच आहे
आणि मग हे तुम्हाला जे दाखवतोय समोर जे नजारा आहे ना मित्रांनो, बहिणींनो, भावांनो, या ठिकाणी माझं अख्खं बालपण ह्या रस्त्याला गेलेलं आहे. इकडे मी बोरं हुडकायला यायचं, इकडे जांभळं खायला यायचं, इकडे ऊस खायला यायचं, इकडं म्हणजे बऱ्याच काही इकडच्या समजा घटना आहेत जे ह्या परिसरामध्ये माझं सगळं म्हणजे लहानाचा मोठा ह्याच ठिकाणी मी झालेलो आहे. इकडे बघा, इथं आम्ही चिंचा खायला काही चिंच झाड ते जुन्या जांभळ तुम्हाला दाखवतो मी. आमच्या म्हणजे जेव्हा मी लहान होतो तेव्हा आम्ही शाळा सुटली आमच्या धने गावातली की आम्ही इकडे यायचो, काही जांभळ हो काय आता हे जांभळ आता जरा ही झाली, पण सगळ्यात मोठी जांभळ तुम्हाला दाखवतो पुढे. इथं सगळेच आमच्या अख्ख्या म्हणजे आसपासचे जेवढे खेडे आहेत सगळे खेडे ना ह्या जांभळी खाली यायचे सगळे टोटल. आणि हो का ह्या चिलारीच्या झाडाखाली एक बोरीचे झाड आहेत मध्ये मध्ये, तर ते आतमध्ये जाऊन आम्ही ते बोरं हुडकायचे, तसल्या घाणीमधले बोरं खायचे, तसले जांभळं. हो का इथे एक जांभळ, हो का ही एक जांभळ, ही एक जांभळ आमच्या म्हणजे टायमिंगची जांभळ आहे. म्हणजे आमचं लहानपण बघायला गेलं इतकं आनंदाचं इकडे गेलंय. हो का समोरून आता तुम्हाला दाखवतो बघा, आता मुलं यायला लागलेत. अशाच पद्धतीने आम्ही शाळेतून याच रस्त्याला जायचो आणि याच रस्त्यानं शाळेमध्ये पण यायचो. आता तुम्हाला सगळ्यात मोठी जांभळ कुठे गेली जांभळ इथली आई?
शाळातले
हा हो का इथं जांभळ आहे बघा.
पुढं आहे
हो का दोन तीन जांभळे आहे. इथं आम्ही इथल्या शेतकऱ्याचे मार्बीले खायचे. हो का ही एक जांभळ इकडची आणि हो का सगळ्यात फेमस हो का ही जांभळ आमची. हो का हे दाखव का पुढं करून.
इकडे मोठी जांभळ.
हो का ही, हो का ही सगळ्यात आमची फेमस जांभळ सगळ्या खेड्याच्या लोकांची.
जांभळ किती लागलेत बघ ना तिला.
मग लय आंबट जांभळ इथं, पण ती तसलेच जांभळ खायचो आम्ही.
जांभळ लागले पण अजून नाही का?
हो काय शाळेतून हो का पोरं चालले बघा. ए यार झाली सुटली शाळा,
अरे शाळेत जाऊन आला लेकर शाळेतून कुठे गेले असतील बाबा?
आता कुठे गेलं काय माहिती काय ह्या जानू आता.
आता सगळे तर लेकर गाडीमध्ये गेले, तर आपले तर लेकर गाडीत बी नाही तर चलत बी नाही तर.
अहो, शॉर्टकट रस्त्याने गेले असतील हो, कुठून मधला मार्ग असल.
हे बघ बाबा बाबा बाबा, अजून इकडे काय करायला लागलास
बाई हे बघ ही जांभळा खाली उताडा
लागले भारी लागेल ग.
तू? गाडीमध्ये बस तू, गाडी जानू कुठे?
कुठं आहे ग ही? आता मला बघू दे बरं हिला चांगलं जरा, आता हिचं चांगलं आता कुबड साळीते जरा.
हो हो इकडे आहे.
हा
ए इकडे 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 जानू इकडे, लय इकडे करायलास का तू इकडे?
पळायचं नाही हा शाळातून ह्याच्यासाठी आला
हा
हा होय,
आय जांभळ दिसली होते ग, लय भारी आहेत आय बघ.
त्याच्यासाठी आलीत का तू? शाळा करायची का इकडे जांभळ यायचं बोंबला तिथेच होय ग? इचू काढायचं काय झालं केलं पुन्हा कोण निस्तारील का?
आय गाडी पंक्चर झाली, सर म्हणले चलत जा म्हणून आलतात आज.
बघ नाही. हा
हान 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 ए
तू मला
हान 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 कडूला कुशाल इकडे जांभळ शाळा इकडे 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 का हान हान तिला निवर हान जरा हिला
हा हा आवाज कर, आवाज बंद कर, आवाज बंद कर, रडायचं नाही. हा
हान हान.
येताल का कवा इकडं आता? येताल इकडे कवा आता?
आय
हे गवत काढे आल्यावर पाऊस पडल्यावर मरणाचं गवत येत ह्याच्या खाली. हा आणि पाय जर कुठं दिला कडा जर खालून जर काय झालं तर पुन्हा काय करायचंय?
कुशाल शाळा सुटली हाफ डे आहे म्हणून इकडं आली इकडं खुशाल.
तर बघ आय.
हो काय जांभळ मित्रांनो, ही लहानपणी जांभळ बघा, जांभळ किती आले लकडून गेलेत.
हा
ए चल चल, ती गाडी झाली इथे, घरी गेला तुला दाखवतो. चल तू आता गाडी आली आता इथं.
चल आता
शाळा सुटली, पाणी उठली.
तोंडावर तू आता कडू
अरे दमाना पळा की दमाना,
मरण मागायला तसं काय लागलं
कसं पडत येतं कुणाला ठावा माहिती आहे, जीवाची बी पर्वा नाही.
मी जांभळं कुणाला देणार नाही.
आपली गाण्याची मिठी आहे का?
बघ त्या गाण्याची मी.
अरे आधी बसत की गाडीमध्ये टुकरा
अरे आधी बस रे बाबा.
मी जांभळं कुणाला देणार नाही. मी जांभळं कुणाला देणार नाही. मला मी कुणाला देणार नाही जांभळं. मी तोडून आणले झाडाची, आईने लय मारलंय.
बरं तूच काय ऐकते दळून भाकरी करून खा त्याच्या.
दळून खा बस की कुच्या ते नकोशीच आहे का तिला? तिला कुणी काय जागा दिना त्याला एकराला बसायला.
हळूच हळूच हळूच
कुचे आज बस की लवकर
इथं
जागा तरी द्यायला काय दत्त की तकडं पडी जाय पशी.
ये इकडं, इकडे ये,
इकडे पुढं आहे पशी.
मी तासा बसतो.
ये इकडं. पायावर पाय देते नाही माझा दुखाचा पाय आहे.
इकडे बघ एकदा, एकदा कर वडते बोल एकदा. इकडे बघून वड, हा इकडे बघून.
सर्द्याच्या सर्द्या झाल्या तर काय म्हणायचंय त्याला?
जांभळं खाऊ खाऊ दलिंद्रियाला सर्द्या झाल्या.
खाल्लं नाही.
हाय तर मित्रांनो बघा, आम्ही आता या ठिकाणी फायनली आमच्या रानामध्ये पोहोचलेलो आहोत. आणि या ठिकाणी आता आमचा सगळा परिवार तिकडे आमच्या ज्युनियर संघाच्या नादी लागलेला आहे, ती माती खायचं म्हणायला लागलाय कडू. तिकडे आई लागली बघा जांभळं खाऊन, तिनं मस्त काम दाखवलं आता. मस्त ते मगाचे जांभळं खाल्ले तिकडे टर आपले जिथल्या तिथे.
हो तीन जांभळं नाही तर खाल्ले टर खाल्ले का कोतकशे खाल्ले का काय?
काय झालं?
कोतकशे खाल्ले का काय टर खायला? तीन जांभळं दिले मला नुसतं तांबुट्या.
तांबुट्या
ते खाली चेंगरू नको मुगाचे झाड तुझ्या पायाला चेंगरायला लागले तर.
दहा दुट्या ग, दहा दुट्या, दहा दुट्या. ते माती बघ कसं खायला लागलंय घाबरून.
ए पोरा काय पिसाळलेल्या अवलादीचा आहेस का काय बाबा? काय बी धरकी कोंब, काय बी धरकी कोंब.
पाणी पाहू दे के.
अरे काय तरी पडू द्यायचा खाली हातातलं.
अरे असं कसं इबलीस लेकरू आहे रे?
ए बघ माती बघ किती खाल्ली आहे.
असलं कसलं आहे राधारावानी काय माहिती आहे? ती बघ माती खाली.
सावलं रे इबलीस पोरग.
त्याला पाणी टाकून तुझं पाणी का काढ बाजू तोंडामध्ये पाणी.
पाणी नको पाजू ग, तसं खडगू कडा माती जाते तोंडात.
हा त्याचं पुसून घे आधी.
बाप जैसा लेकर बेटा काय बाबा दोघं बी चावायला.
तर बघा मित्रांनो, हे आमचा मुग कसा आलेला आहे, एक नंबर मुग आलेला आहे, एक नंबर जबरी.
तर आलाय मग तुझा नंबर एक आलाय. असं कर करून असं कर करून चल आमच्या माग दोन वेळचं काम आहे अजून. मरणाचे बहाड्याचा ढीग पडलाय इथं, एवढा मोठा धुणं हा आणलं या तिथं कुठं एखादा दगड आम्हाला टाकून टाकून धुणं पिळून सिली.
तिकडून बाप
पुन्हा अजून एखादा थेंबा फिबा आला तर धुणं जायचं भिजून.
तिकडून
अगं उतर की ह्या गाबराला खाली.
तिकडून बाप तिकडून बाप इकडून.
हे काय दारू प्याल्याने करायला लागले लेकरू आता.
बघा पोरगं वरडलं.
हो तिकडे कामाचा हिरान बारवाचा चिरा. चल ती कुठं तरी एक दोन दगड दोघीला टाकून दोघी जणी धुणं काना काना धुवून आणून इथं वाळू घालता. वाळल तेवढं वाळल आणि काय बाकीचं राहील तेवढं पुन्हा घरी न्यायचंय बांधून संध्याकाळी.
चला ह्या लागा रस्त्याला. ही बघा ह्यांना लगेच कसं बुका लागलं.
आता तू असं कर करू असं कर करू असं कर करू हिथंच बघत बस. आमचा तिकडं परान जाऊ दे वाट बघून बघून दगड टाकून द्या यायलाय म्हणून म्हणून.
काय मला शायनिंग दाखवायला लागलाय.
आणि हे आले की इथं गिळाय बसले. घरी काय त्याला नव्हतं काय की टाइम.
आई
त्यांना रानामध्ये आले की कामा जेवायला बसल कामाचा आत्याना पत्त्या पण खायला पाहिलं त्यांना लागत आहे. रानामध्ये आले गिळायला ह्याला तर लागत आहे ह्या माकड तोंड्याला. ह्या ह्याला दोन एका खेच तिकडे तिकडे बघ, तिकडे हा वाटला तिकडे गुपऱ्या मांजर.
आम्ही शाळेत खाल्लं पण नाही, घरी पण गेलो ना खायला. आई मला भूक.
रानात शेंगा आल्यात खायला. इकडे बघा शेंगा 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 खा शेंगा.
चला उठा लवकर, चला अजून तिकडे तुम्हाला अजून कपडे धुवायचे, धुणं धुवायचे, भांडे घासायचे, पिरी सण सगळे काम करायचे.
काय तो पिढीला कसं करायला?
चला चला लागा रस्त्याला.
हा चला चला.